नमस्कार, मी तेजस, Sahyadri News Networkमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज एक जून दोन हजार पंचवीसची ujani अपडेट सांगण्यापूर्वी एक आठवण. मान्सून अपडेट आणि उजनी धरण अपडेट पाहण्यासाठी आपल्या Sahyadri News Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आज एक जून दोन हजार पंचवीस उजनी धरण सकाळी सहाचे अपडेट आनंदाची बातमी आहे. मान्सूनपूर्व पाऊस आणि भीमा पट्ट्यात पडलेल्या पावसामुळे उजनी जलाशयाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली. गेल्या दोन तीन दिवसांपासून उजनी पट्ट्यात पाऊस थांबल्याचे चित्र आहे. त्यामुळे उजनी जलाशयात येणारी आवक ही सुद्धा कमी झाली आहे. आजची दौंडवरून येणारी आवक सहा हजार सातशे ऐंशी क्युसेक आहे. आज धरण चोवीस पॉईंट सत्याऐंशी टक्के म्हणजे जवळपास पंचवीस टक्के धरण भरलेलं आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले आहे. उजनी जलाशयातील एकूण पाणीसाठा हा शहात्तर पॉईंट अठ्ठ्याण्णव टी एम सी असून उपयुक्त पाणीसाठा हा तेरा पॉईंट बत्तीस टी एम सी इतका झालेला आहे. आज धरणावर कसलाही पाऊस नोंदला गेला नाही. उजनीतून सोडण्यात येणारं पाणी गेल्या दोन दिवसापासून बंद आहे. पावसाने उघडीप दिल्यामुळे चांगले ऊन पडत आहे. आज चार पॉईंट ऐंशी मिमी इतके बाष्पीभवन उजनी जलाशयावर नोंदले गेले आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.